पेरणीचा हंगाम सुरू होतो, मेहनतीने पेरणी होते, पीक डोलायला लागतं आणि अचानक आभाळ फुटतं, पाऊस कोसळतो, कधी पाणी साचतं तर कधी दुष्काळ पडतो. मेहनतीचं फळ एका रात्रीत उद्ध्वस्त होतं. मात्र अशा कठीण परिस्थितीसाठी तुमच्या शेताला, तुमच्या मेहनतीला वाचवण्यासाठी सरकारनं दिलंय एक कवच, पीक विमा योजना. नमस्कार, मी प्राजक्ता, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. पीक विमा योजनेत अर्ज करण्याची मुदत आता वाढली आहे, म्हणजेच अजूनही तुम्ही अर्ज केला नसेल तर तुमच्यासाठी ही संधी आहे. चला तर जाणून घेऊयात काय आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख आणि योजनेबाबतची सर्व माहिती. पंतप्रधान पीक विमा योजना एप्रिल 2016 पासून सुरू आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना नैसर्गिक आपत्ती, पावसाच्या प्रमाणातील चढ उतार, वादळ, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीवर ही योजना कवचासारखी काम करते. तृणधान्य, बाजरी, डाळी, तेलबिया आणि बागायती पिकं या सगळ्यासाठी विमा मिळू शकतो. या योजनेबाबत नवीन अपडेट काय आहे? सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा दिला आहे. बिगर कर्जदार शेतकरी यांच्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 14 ऑगस्ट, तर कर्जदार शेतकरी यांच्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 30 ऑगस्ट अशी मुदतवाढ दिली आहे. ही विशेष मुदतवाढ तांत्रिक अडचणींमुळे केंद्र सरकारच्या आदेशाने देण्यात आली आहे. कसा करायचा अर्ज? सरकारनं अर्जाची सोपी पद्धत ठेवली आहे. यासाठी तुम्ही pmfby.gov.in या पोर्टलवर नोंदणी करू शकता किंवा तुमच्या जवळच्या बँकेतून किंवा विमा प्रतिनिधींमार्फत हा अर्ज करू शकता. तसेच क्रॉप इन्शुरन्स ॲप अथवा CSC केंद्रातून तुम्हाला हा अर्ज करता येईल. जळगाव जिल्ह्यात यंदा खरीप पीक विमा घेणाऱ्यांची संख्या कमी झाली होती. 31 जुलैपर्यंत फक्त 2,10,000 शेतकऱ्यांनीच विमा घेतला होता. पण मुदतवाढीनंतर फक्त 5 दिवसात ही संख्या 2,39,000 पर्यंत पोहोचली. यावरून कळतं की मुदतवाढ शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वाची आहे. का घ्यावा पीक विमा? नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळते, नुकसान भरपाईची खात्री आहे, आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी मदत, हंगाम बुडाला तरी हातात आधार असतो. तर मग शेतकरी बांधवांनो, पीक लावून जरी हातात काही लागलं नाही तरी घाबरू नका, कारण सरकार तुम्हाला पीक विमा देईल. पण त्यासाठी तुम्ही आजच अर्ज करा. 30 ऑगस्ट ही शेवटची संधी आहे, उशीर नको, आजच तुमचं नाव नोंदवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.